हे बदक आहेत ना? नदी किनारी बदक नसणार तर ते नदी किनारा काय? बघा काय करताय ते. कोणी काठावर आरामशीर आपले पंख सावरत बसले, कोणी नदीचं पाणी चाकतंय. हा बघा, मस्त सुंदर. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी या नदी किनारी आलेलो आहे आणि हे बघा, हे बदकांचा व्हिडिओ आपल्याला पाठवणार आहे. मस्त बघा, ते बदक आहेत पुढे, ते मस्त नदीचा पाण्याचा आस्वाद घेत आहेत. पण पाणी तेवढं पाहिजे तेवढं स्वच्छ नाही आहे. तरी पक्षी येते, पाण्याशिवाय त्यांना जमणार कसं? पाणी स्वच्छ असो या नसो, पण बिचारे काय आपला काहीतरी आसरा घेतायत. मस्त आहे ना? बघा त्यांची किती स्वच्छता राखतात ते स्वतःची. मस्त आहेत ना? ए बघा, क्या बात आहे, किती जोरात काम चाललंय त्यांचं. पाऊस आला की ते ओले होतात आणि पाऊस गेला की मग आपले पंख सुकवतात. बाकी ते ते त्यांचा आहार काहीतरी पूर्ण करतायत, कारण पोटाचा विषय आहे शेवटी, आहे की नाही? सुंदर.